सांगली दिव्यांगत्व ही मर्यादा नसून ती नवी संधी आहे. दिव्यांगांनीही आपल्यात दडलेले कलागुण समाजासमोर आणून आत्मविश्वासाने आणि सकारात्मकतेने जीवन जगावे, असा प्रेरणादायी संदेश राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिलाय. दिव्यांगांना युनिफाईड डिसॅबिलिटी ID प्रमाणपत्र वितरण सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित या कार्यक्रमास जिल्हाधिकारी अशोक काकडे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी भारत निकम, जिल्हा दिव्यांग समन्वयक मानसिंग भोसले, पालकमंत्री महोदयांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांच्यासह दिव्यांग शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, लाभार्थी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्ह्यात 42,000हून अधिक व्यक्तींनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी ऑनलाईन अर्ज सादर केलेत. त्यापैकी 30,521 दिव्यांग व्यक्तींना UDID प्रमाणपत्र मंजूर करण्यात आले. यामधील काही दिव्यांगांना आज प्रातिनिधिक स्वरूपात UDID प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने तालुका स्तरावर दिव्यांग प्रमाणपत्र शिबिर लावल्याने दिव्यांग व्यक्तींना प्रमाणपत्र मिळण्यास मोठी मदत झाली. याबद्दल शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्यांच्या चमूचे अभिनंदन केले. दिव्यांग व्यक्तींना या प्रमाणपत्रामुळे शासनाच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, शासकीय नोकरीमध्ये दिव्यांग व्यक्तींना 5% आरक्षण, ST व रेल्वेमध्ये सवलत यांसह अनेक योजना दिव्यांगांसाठी आहेत. या योजनांची सर्वसमावेशक माहिती दिव्यांगांना उपलब्ध करून द्यावी. शासन व प्रशासन दिव्यांगांच्या पाठीशी असून यंत्रणांनी दिव्यांगांना शासकीय योजनांचा लाभ देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत, असे ते म्हणाले. दिव्यांगांनीही कसलाही न्यूनगंड न बाळगता, शारीरिक उणीवांची खंत न बाळगता आत्मविश्वासाने जगावे, असा मूलमंत्र देताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केंद्र व राज्य लोकसेवा आयोगात दिव्यांगांनी मिळवलेल्या यशाची माहिती देत उपस्थितांना प्रेरणा दिली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, दिव्यांग व्यक्तींना UDID कार्डमुळे सर्व लाभ मिळणार आहे. या कार्डचा डेटा देशपातळीवर असून देशातील कोणत्याही राज्यात दिव्यांग व्यक्तींना लाभ मिळणार आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात यासाठी शिबिरे घेण्यात आली असून ज्या व्यक्तीचे किमान 40% अपंगत्व आहे अशांना दिव्यांग प्रमाणपत्र देण्यात आले. याचबरोबर सामाजिक सहाय्य योजनांचा लाभ दिव्यांगांना देण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते 40 दिव्यांगांना प्रातिनिधिक स्वरूपात UDID वाटप करण्यात आले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते रोपास जल अर्पण करण्यात आले. यावेळी रामदास कोळी व अमोल चंदनशिवे यांनी मनोगत व्यक्त केले. दिव्यांगांना UDID प्रमाणपत्र देण्याच्या अनुषंगाने सहकार्य केल्याबद्दल पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते वुई फाउंडेशनचे दिनेश कदम यांचा सत्कार करण्यात आलाय.